आज या ठिकाणी महाळुंगे पडवळ गावामध्ये, पुणे जिल्ह्यातील महाळुंगे पडवळ गावामध्ये या ठिकाणी चासकरमाळा या ठिकाणी आपण मागं पाहतोय का या ठिकाणी जो अवकाळी पाऊस चालू आहे गेली 15 दिवस आणि महाराष्ट्रात विविध भागात या ठिकाणी नुकसानं होतात आणि आज महाळुंगे पडवळ गावामध्ये या एका शेतकऱ्याचं या ठिकाणी कांद्याची बराखी, कांदा साठवणूक केलेलं जवळजवळ 400 पिशवी कांदा या ठिकाणी पावसामुळं आणि पुढे बाजार होईल या आशेवर शेतकऱ्याने या ठिकाणी साठवला होता आणि 5:30 वाजता या ठिकाणी अचानक मुसळधार पाऊस चालू झाला. विविध भागात शेतीचीही नुकसानं झाली आणि त्यानंतर या ठिकाणी वीज पडली. आपण मागं पाहतोय का जवळजवळ 400 पिशवी कांदा या ठिकाणी जळून खाक झाला. आज 400 पिशवी कांद्याचा जर विचार केला तर आज जवळजवळ तो 3 ते 4 लाख रुपयाचा कांदा होतो आणि त्याच्यावर ते ज्या बराखीत साठवणूक केली होती ही बराखी आता या ठिकाणी गेल्या वर्षी या शेतकऱ्याने जवळजवळ 50,000 ते 70,000 रुपये खर्च करून या ठिकाणी बांधून त्यामध्ये कांदा साठवलेला होता. आणि अशा जर अवकाळी पावसाने शेतकऱ्याच्या कष्टावर जर 3 महिने जे पीक कष्ट करून वाढवलेले असते आणि त्या वाढवलेल्या पिकाचा आज कुठंतरी फायदा होणारा असतो, परंतु त्या फायदा होण्या अगोदरच या ठिकाणी कांदा जळून खाक झाला. या ठिकाणी आम्हाला आमची प्रशासनाला विनंती आणि सरकारलाही विनंती आहे का अशी महाराष्ट्रात बहुतेक प्रकरणं या मुसळधार पावसामुळे झालेली आहे, त्यापैकी हे एक प्रकरण आहे. तरी या शेतकऱ्याला त्याचा न्याय मिळावा आणि जर न्याय नाही मिळाला तर या ठिकाणी सरकार असेल, प्रशासन असेल, यांना या ठिकाणी जवळजवळ तालुक्यातील शेतकरी म्हणा, जिल्ह्यातील शेतकरी म्हणा, हे नक्कीच घेराव घातल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या शेतकऱ्यांच्या झालेला नुकसान भरपाया त्वरित मिळण्याचे आदेश सरकारने द्यावे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे त्यांना सुद्धा न्याय देण्यात यावा, कारण या ठिकाणी आपण पाहतोय जवळजवळ 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. या शेतकऱ्याने आता वर्षभर जगायचं कशावर? तर सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे की अशा शेतकऱ्यांचा जरूर विचार करा, अन्यथा आम्हाला शेतकरी बांधवांना यापुढे मोठं आंदोलन उभारावं लागेल, याची नोंद शासनाने घ्यावी.
मी सुनील बबन चासकर, राहणार महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, चासकरवाडी. आज संध्याकाळी 5:30 वाजता माझ्या कांद्याच्या बाराकीवर वीज पडलेली आहे. अंदाजे 400 पिशवीचं नुकसान झालेलं आहे. माझ्या कुटुंबाचं सर्व शेतीवर अवलंबून आहे, तरी मला योग्य ती नुकसान भरपाई मिळावी.